नमस्कार मंडळी, मृदुला होम किचनमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर नवरात्री येत आहेत, तर Navratri special घरामध्ये खूप साऱ्या मिठाई पदार्थ बनतच असतात. त्याच्यामधील ही एक मिठाई तुम्ही बघू शकता किती मस्त पांढरी शुभ्र तयार होते. म्हणजे पहिला दिवस पहिला रंग पांढरा आहे, तर त्या निमित्ताने आपण ह्या पांढऱ्या कलरच्या मिठाईला बनवलंय. अगदी घरातील इंग्रेडियंट्समध्ये सोपी साधी एकदम कमी वेळात तयार होते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घरी बनलेलं जे पनीर आहे ना ते घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही मार्केटमधलं रेडीमेड आणलात तरी चालतं. आणि हे पनीर म्हणजे फुल फॅट दुधाचं आहे किंवा टोन दुधाचं आहे याचा काहीच फरक पडत नाही. कोणत्याही दुधाचं जरी असलं तरी मिठाई परफेक्टच बनणार. तर हे फुल फॅट दूध होतं अर्धा लिटर, त्याचं हे पनीर आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त सॉफ्ट ज्युसी असं हे पनीर घरात बनवून तयार झालेलं आहे. पनीर जर रेडीमेड आहे ना तर अगदी दहा मिनटं लागतात ही रेसिपी बनायला. तर बघू शकता आता हे जे पनीर आहे ना ते आपल्याला कोणत्याही किसणीच्या मदतीने असं किसून घ्यायचं आहे किंवा तुम्ही हाताने असं क्रम्बल करून घेतलात ना तरी चालेल, पण असे मोठे मोठे तुकडे याच्यामध्ये राहता कामा नयेत. त्यामुळे बेस्ट असतं की आपण किसून घेतलं ना तर सगळे तुकडे असे इव्हनली कट होतात, मस्त असं ते स्मॅश पण होतं आणि असं चिक चिकचिक असं होत नाही, मस्त असं क्रम्बल राहतं. त्यामुळे मी ते सगळं पनीर आहे ते व्यवस्थित किसून घेतलं आहे आणि हे सगळं पनीर आहे ते मी मोजून घेतलं होतं, अर्धा कप भरलं होतं ते. तर त्याच्यासाठी आपण पुढची प्रोसेस करूया. तर इथे एक मी पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये अर्ध्या कपासाठी आपल्याला पाव कप दूध घ्यायचं आहे. कोणतंही तुम्ही घेऊ शकता, म्हशीचं गाईचं काही फरक पडत नाही. आणि हे दूध हलकं गरम झालं ना की मग ह्याच्यामध्ये जे पनीर आपण किसून ठेवलेलं आहे ते सगळं घालायचं आहे. जे चमच्याला लागलेलं पनीर आहे ना ते सुद्धा मी स्पॅच्युलाच्या मदतीने काढून घेतलं. आता आपल्याला छान असं स्पॅच्युलाच्या मदतीने मिक्स करत राहायचं आहे, असं मी जसं व्हिडिओमध्ये दाखवते तसं. त्यामुळे काय होतं, एकदम क्रम्बलपणा येतो त्या टेक्स्चरला आणि मिठाई खाताना कलाकंदसारखीच लागते. म्हणजे अगदी आपण मार्केटमधून कलाकंद घेऊन येतो ना तोच फील येतो घरातल्या घरात. तर हे बघू शकता दुधामध्ये हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे प्रत्येक कणाला एक मस्त चव येते. आणि तुम्हाला कोणत्या फ्लेवरचा बनवायचा आहे हा कलाकंद किंवा मिठाई त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये रोज इसेन्स, इलायची पावडर काहीही घालू शकता. माझ्याकडे व्हेनिला इसेन्स होता त्यामुळे त्याचे दोन चार बूंद मी याच्यामध्ये घातलेत, मस्त फ्लेवर येतो. तुमच्याकडे जेही अवेलेबल असेल ते घालू शकता. अदरवाईज आपली जायफळ पावडर किंवा इलायची पावडर घातलात ना तरी अप्रतिम चवीला लागते ही मिठाई. छान असं मिक्स करून घ्यायचं. दूध आहे ते बऱ्यापैकी आटलं पाहिजे, म्हणजे असं सत्तर ते ऐंशी टक्के आटलं पाहिजे, इथपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता पनीरला सुद्धा स्वतःचं पाणी सुटतं, त्यामुळे अगदी पाच ते सहा मिनटं लागतात हे शिजायला.
ते शिजत आलं की आपल्याला याच्यामध्ये साखर टाकायची आहे. साखरसुद्धा मी मोजून टाकले. अर्धा कप आपलं मिश्रण भरलं होतं तर मी अर्ध्या कपाला निम्मा असं म्हणजे पाव कप इथे साखरेचं प्रमाण घेतलेलं आहे. निम्म प्रमाण परफेक्ट होतं ह्या रेसिपीमध्ये. आता साखर घातल्यानंतर साखरेला सुद्धा हीट लागते आणि पुन्हा मिश्रण पातळ व्हायला सुरुवात होतं. तर आता मिश्रण आपल्याला पंच्याण्णव टक्के शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातील ओलावा आहे तो पंच्याण्णव टक्के निघून गेला पाहिजे, इथपर्यंत शिजवायचं आहे. पूर्ण कोरडं करायचं नाही, नाहीतर कलाकंदचा जो ज्युसीपणा असतो ना तो फील येणार नाही. त्यामुळे आपल्याला पंच्याण्णव टक्केचा ओलावा आहे तो आटवून घ्यायचा आहे आणि पाच टक्के ओलावा तसाच ठेवायचा आहे. मी तुम्हाला दाखवते ते कसं ओळखायचं. तर बघू शकता आता जे कडेला बुडबुडे येत होते ना ते बऱ्यापैकी संपलेले आहेत आणि मिश्रण आहे ते आपलं छान असं गोळा होतंय. तर ह्या स्टेजला मी गॅस बंद केलाय आणि एका ताटाला तूप लावून घेते. हे मिश्रण पटकन सेट होत नाही, त्यामुळे खूप घाई करायची गरज नाही. आधी ग्रीस करून ठेवलं पाहिजे ताट असं काही नाही, नंतर केलात तरी चालेल. छान तुपाने ग्रीस करून घेतलं ना ताट की मग ह्याच्यामध्ये सगळं मिश्रण घालायचं. तुमच्याकडे असा ट्रे वगैरे काय असं चौकोनी असेल ना तरी तुम्ही घेऊ शकता, त्याच्यामध्ये सोपं होऊन जातं. पण मी ते ताटामध्ये स्पॅच्युलाच्या मदतीने त्याला चौकोनी असा आकार द्यायचा ट्राय केलंय, जेणेकरून अशा वड्या आपल्याला पाडायला सोपं होऊन जाईल. अगदी हलक्या हाताने ही मिठाई आहे ती सेट करायची आहे आपल्याला. गरम मिश्रण असल्यामुळे ते पटकन सेट व्हायला मदत होते. तर व्यवस्थित त्याला मी असा चौकोनी आकार देऊन घेतलाय आणि आता आपल्याला याला रूम टेम्परेचरवरती अर्धा तास किंवा अगदी दहा मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवलात ना तरी ही मिठाई आहे ती मस्त सेट होते. तर फार काही वेळ घेतला नाही, मी दहा मिनिटं फ्रीजमध्येच ठेवली होती आणि बघू शकता मिठाई खूप छान अशी सेट झालेली आहे. आता हिला आपण कट करून घेऊया. कट करण्यासाठी सुरीला तेल किंवा तूप काही लावायची गरज नाही, इझिली कट होतं. त्याचे क्रम्स आहेत ते निघू नये म्हणून मी जसं व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते तसं सुरी आहे ती वर खाली करत आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे, कारण याचे क्रम्स आहेत ते इझिली असे सेपरेट होतात, जसे कलाकंदचे होतात ना अगदी तसे. त्यामुळे खूप हल हलक्या हाताने आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या शेपमध्ये आवडतं ना त्या शेपमध्ये तुम्ही याला कट करून घेऊ शकता. आणि ब म्हणजे कट करून झाल्यानंतर मी तुम्हाला एक मिठाई उचलून दाखवते. बघू शकता किती मस्त अशी मिठाई तयार झालेली आहे, अगदी ज्युसी, जशी मार्केटमध्ये मिळते, बेकरीमध्ये कलाकंद मिळतो ना अगदी तसा. आणि चवीला तर अप्रतिम लागत होती. म्हणजे आपण याच्यामध्ये व्हॅनिला एसेन्स वापरलाय ना त्याची एक वेगळीच टेस्ट येत होती. नक्की एकदा ट्राय करून बघा. मी तुम्हाला हातामध्ये घेऊन दाखवते. बघू शकता मस्त अशी पटकन सुट्टी होते ही आणि तिची बाइंडिंग आहे ती आहे तशी राहते, म्हणजे असं नाही की ती पटकन विस्कटते. परफेक्ट अशी आपली बर्फी बनून तयार झालेली आहे. काही बर्फी आहेत ती मी एका प्लेटमध्ये घेते जेणेकरून आपण त्याला डेकोरेट करू शकू. तुम्हाला या बर्फीला कसंही डेकोरेट करता येतं, म्हणजे तुमच्या आवडीनुसार, कोणत्याही ड्रायफ्रूट्सनी किंवा रोज पेटलनी. तर मी ते काही रोज पेटल घेतलेले आहेत ज्या आपण सुकवून ठेवतो ना त्या, आणि काही पंपकिन सीड्स असतात ना त्या घेतले.
म्हणजे व्हाईट बरोबर त्याचं म्हणजे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन छान दिसतं. यासाठी सगळ्या बर्फीवरती मी एक रोज पेटलनी एक सीड अशी ठेवलेली आहे आणि तुम्ही बघू शकता बर्फी आपली दिसताना किती छान दिसते मस्त. तर पहिला दिवस पांढरा, तर पांढऱ्या रंगाची आपण ही मिठाई बनवलेली आहे. तर नक्की तुम्ही हे ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपीज आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि पूर्ण नवरात्री मस्त एन्जॉय करा. आपण अशाच रेसिपींसोबत पुन्हा पुन्हा भेटू. Bye bye.